ठिकाणी पाहिलं तर काठीवरती सुद्धा काही नागरिक आलेले दिसतात. काय दादा नाव तुमचं आणि कुठून आलाय आणि आजची सभा कशासाठी पाहण्यासाठी आलाय, काय वाटतंय पाहिलं?
सभा पाहण्यासाठी नाही, सभा ऐकायसाठी आलो आहे. माझं नाव उत्तम नाना शेलार. मी प्रयागधामला 5 वर्ष सदस्य होतो. मी नायगावमध्ये ग्रामपंचायत उपसरपंच झालो आणि आता विद्यमान सदस्य आहे. की ह्या माणसाने गोरगरिबाचे लय कामं केले. आता दवाखान्याचं काम असू द्या कुणाचं, दवाखान्याचं काम असू द्या कुणाचं, कशाचं काम असू द्या, बाप्पूला एक फोन केला ना की बापूला झालं. आता माझ्या पायाला पाय माझा ॲक्सिडेंट झालेला आहे. बापूला नुसता फोन करावर बाप माझं प्रयागधामला फुकट होतं, पण बापू म्हणले हिथं नका करू, हिथं नका ऑपरेशन करू, डायरेक्ट याला न्या इनामदार हॉस्पिटलला. तिथं मला 2.5 लाख रुपये सांगितलं, अख्खा बापूंनी खर्च केलेला आहे. त्याच्यामुळे मी आज बापूच्या कार्यक्रमासाठी मी येतो, बापूचे विचार ऐकायला येतो. आणि तर लोक म्हणतात वाजवा तुतारी, वाजवा तुतारी, पण मी तसं नाही म्हणतो, तुतारी नाही वाजवा, गाडा गद्दारी आणि वाजवा तुतारी. हां,
आपण या ठिकाणी
बापूला प्रचंड बहुमताने विजय करावा एवढाच मी विनंती करतो सर्वांना. जय जिजाऊ. तुम्हाला फोन केला पण तुम्ही काय आता.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.